आज रविवार दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या वतीने व मीडिया मंत्रा व ब्रेन ट्रेन एज्युकेशन संस्था, कर्तव्यदक्ष फाउंडेशन, वन विभाग, मनपा व मेरी विभागाच्या वतीने 1000 वृक्षारोपण व संवर्धन करण्याचा मानस घेऊन सुरुवात केली. यामध्ये म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांच्या व वन विभागाच्या वतीने सुनीता देशमुख मॅडम यांनी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं व निसर्ग कसा जोपासला पाहिजे, झाडांची काळजी व संगोपन कसं करावं याबद्दल माहिती दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली वृक्षारोपण करण्यात आले. यावेळेस कर्तव्यदक्ष फाउंडेशनचे सुनील परदेशी यांनीही झाडांच्या संगोपनबद्दल मार्गदर्शन केलं. शेकडो मुले, मुली व संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. वृक्षवल्ली फाउंडेशनच्या वतीने तृप्तीदा काटकर व सौरभ वेदने, कर्तव्यदक्ष फाउंडेशनच्या वतीने सुनील परदेशी, वीरेंद्रसिंग टिळे, रोहिणीताई कुमावत, राजेंद्र आहेर, राजेंद्र लिमकर, डॉक्टर संदीप काकडा, आदित्य पवार तसेच 35 कौशल्य विकासचे विद्यार्थी, ज्ञानदीप क्लास विद्यार्थी व शिक्षक, महिला, नागरिक सहभागी झाले होते. हा कार्यक्रम झाल्यानंतर चहा नाश्ता करण्यात आला. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी डॉक्टर संदीप काकड, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
आज या ठिकाणी वृक्षवल्ली फाउंडेशनच्या तर्फे तसंच मीडिया मंत्रा या संस्थेच्या तर्फे वृक्षारोपणासाठी मला बोलावण्यात आलं होतं. तर मला खूप आनंद झाला की अशा प्रकारचे कार्यक्रम आपण इथे घेतला. जे काही झाडं आपण लावले ते सगळे देशी वाणाचे झाडं लावलेले आहे. देशी झाडाचे वाणं ही आपल्या ॲटमॉस्फिअरसाठी चांगले असतात. आणि जी झाडं लावले आहेत त्याबद्दल मी सर्व मुलांना सांगू शकतो की जी झाडं लावले आहे आपण, यांना जगवायची सुद्धा तुम्ही जबाबदारी घ्या. सध्या पावसाळा आहे, पाणी मिळेल, पण जेव्हा यांना पाण्याची गरज असेल तेव्हा तुम्ही अधूनमधून येऊन बघायचं इकडे की खरंच झाडाची परिस्थिती काय आहे. कारण झाडं लावताना खूप उत्साह असतो, पण तो एकदा तो एक फोटो सेशन झालं की मग नंतर कोणी बघत नाही. तर ही फक्त औपचारिकता न राहता खरंच तुम्हाला झाडांबद्दल प्रेम असेल तर जी झाडं आपण लावली आहे ती झाडंसुद्धा जगून सुद्धा दाखवायची. धन्यवाद.
झाडं पण जगले पाहिजे याची पण काळजी घ्या. आणि ना पावसाळ्यात आपल्याला पाण्याची गरज नाही आहे झाडांना, पण ॲटलिस्ट तुम्ही आफ्टर म्हणजे डिसेंबर वगैरे नंतर तर संडेला जेव्हा तुम्ही येणार झाडांचं संगोपन करण्यासाठी तर 1 लिटरची बिसलेरी बॉटल तरी ॲटलिस्ट, म्हणजे त्याच्यात तुम्ही बिसलेरीचं पाणी नका आणू, साधं पाणी आणा. तेवढं जरी पाणी झाडांना मिळालं तरी खूप आहे. बस एवढं मी सांगते माझे दोन शब्द.
बोला ताई तुम्ही.
आज सगळेजण आले आहात तुम्ही आणि एकदम उत्साहामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला, त्याबद्दल वृक्षवल्ली फाउंडेशनतर्फे तुमचे आभार मानते. जसं तुम्ही हा उत्साह दाखवलेला आहे तसाच उत्साह ते झाडं जगवण्यामध्ये सुद्धा दाखवा.
आपली टीम वेगवेगळ्या ठिकाणी काम करत असते. मेन चांबा लेण्याला असते. 10,000पेक्षा जास्त झाडं लावले. कधी तुम्हाला वाटलं तर तुम्ही साधं एक घरामध्ये कुंडी जरी तयार केली, याच्यामध्ये वड, पिंपळ, उंबर, चिंच ही झाडं लावली आणि ती थोडी मोठी केली 5-6 फुटाची, तुम्ही स्वतःच्या हाताने चांबा लेण्याला लावा किंवा अशा मोकळ्या जागी येऊन लावा. त्या झाडांची काळजी घेण्यात येईल तर तुम्ही रोपं बनवायला सुद्धा मदत केली तर ती फार मोठी मदत ठरेल आम्हाला. आणि thank you, तुम्ही आलात.
नाही, बोला 2 मिनिटं. या तुम्ही या.
नमस्कार. आज मीडिया मंत्रा व ब्रेन ब्रेन एज्युकेशन यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच वन विभाग नाशिक महानगरपालिका म्हसरूळ पोलीस स्टेशन यांच्या वतीने आज आम्हाला या उपक्रमात सहभागी करून घेतलं. त्यामुळे आमची सगळी कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन या संस्थेच्या वतीने आज आपण सगळे इथे उपस्थित राहिलात. आज आपण इथले स्थानिक रहिवासी आहोत, तर आपण या चांगल्या उद्देशाने इथे एकत्र आलो आहोत. तर इथून पुढे या झाडांची निगा राखण्यासाठी आज आपण सगळेजण आपल्याला जसा जसा वेळ मिळेल, रविवार असेल किंवा कुठलीही साप्ताहिक सुट्टी असेल, त्या दिवशी इथे येऊन येताना एक 5 लिटरचा ड्रम जरी भरून आणला तर 10 झाडांना ते पाणी पुरवू शकतं. अशी आपण आज या इथे प्रार्थना करूया किंवा शपथ घेऊया, चालेल ना? आज आम्ही सगळ्यांनी मिळून इथे जो वृक्ष लागवडीचं काम केलं आहे, हे संगोपन करण्याचं काम तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आपण करणार आहोत. नक्की ना? Thank you.
Photo घेतला असतं बसून फक्त मग.
हां, चला.